सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची चुरस वाढली असून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे हे तुतारी चिन्हावर लढत आहेत महेश कोठे यांच्यासारखा उमेदवार मिळाल्याने प्रत्येक भागात त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे भाजपच्या बालेकिल्ल्यात देखील नागरिकांचा पाठिंबा महेश कोठे यांना मिळत असल्याने सध्या महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह वाढला आहे बुधवारी सकाळी प्रभाग तीनमध्ये महेश कोठे यांची पदयात्रा निघाली त्यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले वीस वर्षांच्या खुंटलेल्या विकासामुळे आम्ही महेश कोठे यांच्यासोबत असून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार बी आर एस पक्षाचे नागेश वल्याळ यांनी व्यक्त केला दिसा लागलेला आहे ज्यांनी आता इथं बाले किल्ला म्हणत होते आता हा बाले किल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेलं आहे या, या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे कारण वीस वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली याच भागामध्ये इथले नगरसेवक संजय कोळींनी मालकाला विनंती केली होती की इथले आमच्या मुलांना काम नाही आहे मालक कुणाला तरी कामं लावा पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही हे आपलं दुर्दैव आहे त्या ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावर चपोट असणारे लोकं जास्त आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे आज आपण बघतो आहे मी वारंवार सांगतो आहे की त्यांनी छोटं तरी एखादं युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती प्रत्येक एरियामध्ये लो गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की हेनी काही केलं नाही आणि महेश पोटे काहीतरी करू शकेल ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे कारण मी माझं आय टी पार्कला लेट जरी झालं असलं आता हिनी दोन दोन वर्ष झाले वगैरे हो म्हणा लागलेत आपल्या सगळ्याला माहिती आहे की एक वर्षापूर्वी भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनच्या वेळेस पन्नास लाख रुपये ला खर्च केले पन्नास लाख रुपये डेव्हलपमेंट फंड आणि बांधकाम परमिशनला खर्च झाले दीड कोटी रुपये गा ग्रामदेवत सिद्धरामेश्वराला त्या कंपनीकडनं द्यायला लावले हे जर मला फसवायचंच असतं तर त्या दीड कोटीची नुसती इमारत जरी उभा केली असती तर सगळ्याला कळालं असतं की आय टी पार्कचं काम सुरू झालं आहे पण नुसतं फसवून आपल्याला मतं घ्यायची नाहीत यामध्ये आय टी पार्क आज उलट आपण जर पाहिलं महाराष्ट्रामधल्या बरेचसे आय टी पार्क आज सोला महाराष्ट्र सोडून बाहेर चाललेले आहेत सुद्धा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस युनिट तिथून बाहेर गेलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याचं कारण आहे की महाराष्ट्र शासनाने काही धोरण त्याच्या बाबतीत आहे ते बदलण्याची गरज आहे कारण फॉरेन कंपनीमध्ये जे त्यांना हे मिळणार आहे त्याचे बेनिफिट्स मिळणार आहेत ह्या कंपन्या मोठमोठ्या मुट येत असताना त्यांना ते बेनिफिट कमी होत चाललं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठली आय टी नवीन येत नाही पण तरीसुद्धा अशा परिस्थितीतसुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो की आम्ही आज गेल्यानंतर सगळे नियम आम्ही जे काय पोषक करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू पुण्यामध्ये सुद्धा आय टी क्षेत्र का सुरू झालं तर त्यांनी पहिल्यांदा क्रिस्टोफर बेनिंजर नावाचं एका आर्किटेक्टला तिथं आणलं आणि बाणेर आणि हिंजेवाडी ह्या भागामध्ये आम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहोत तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दाखवला आणि लोकांना आव्हान केलं की आम्ही ह्या सगळ्या सुविधा करून देतो आहे तर तुम्ही या आणि त्यावेळी लोक कंपनी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं आत्ता आपल्यालासुद्धा तशाच मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे त्याचवेळी काहीतरी डेव्हलपमेंट होणार आहे नुसतं भूलखापा इलेक्शनला मारून चालणार नाही तुम्ही चार वेळा निवडून आला चार टर्ममध्ये काय केलं तुम्ही सांगा प्रत्येक इलेक्शनला तुम्ही सांगता दररोज पाणी देतो प्रत्येक इलेक्शनला सांगता गेल्या त्यांच्या अजेंडामध्ये सुद्धा आय टी पार्कचा त्यांनी टाकलेलं होतं तुम्ही काढून त्यांचा गेल्याचा जाहीरनामा बघा मग काय केलं प्रयत्न ते तरी सांगा ना एकसुद्धा प्रयत्न त्याच्यासाठी तुम्ही आय टी आणण्यासाठी केला नाही म्हणजे लोकांना खोटं बोलूनच मतं गेल्यावर सुद्धा घेतला आत्तासुद्धा तुम्ही स्वतःची नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करता महेश कोटेंनी फसवलं म्हणून सांगता अरे तुम्ही काय केलं ते सांगा ना महेश कोटेची काय जबाबदारी नव्हती महेश कोटेला आजपर्यंत काय को निवडून दिलेलं नाही आहे त्यामुळं तुम्हाला निवडून दिलं आहे तुम्ही तुम्ही जबाबदारी घेतली आहे तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारलं होतं या मतदारसंघाचं या पालकत्वामधून तुम्ही लोकांसाठी काय दिलं आहे हे तुम्ही सांगा ना आम्ही काय केलं त्याच्यापेक्षा आम्ही निवडून आल्यावर सांगू ना आम्ही काय केलं ते पाच वर्षानंतर आम्ही हिशोब देणारच आहे पण तुम्ही वीस वर्षाचा हिशोब द्या प्रभाग क्रमांक तीनचे सुरेश पाटील शूर्यकांत पाटील हे आता तुमच्या सोबत आहे प्रभात क्रमांक तीनच्या लोकांना काय प्रभात क्रमांक तीनचे चे लोकांना माहिती आहे की या भागातली कामं मॅक्झिमम हे सुरेश पाटीलच्या माध्यमातून झालेले आहेत शुरेश जाला है मी सुरेश पाटीललासुद्धा मारून टाकण्याचा प्रयत्न झाला हे मी सांगत नाही स्वतः सुरेश पाटलांनी दोन दिवसापूर्वी सगळीकडं स्टेटमेंट घेऊन सांगितलेलं आहे इवन त्यांनी काल त्या चार पाच सभा घेतल्या आणि सगळीकडे त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं लोकं सुरेश पाटीलला चांगलं ओळखतात ते काम करणारा नगरसेवक म्हणून जशी त्यांची ही आहे तशीच ख्याती बाळू पाटलाची होती बाळू पाटील आज आमच्याबरोबर असते तर अजून चित्र वेगळं दिसलं असतं पण जरी असला तर त्यांच्या रूपाने सूरज पाटील पूर्ण त्यांच्यावर दबाव असतानासुद्धा सगळं दबाव बाजूला ठेवून ते आज उघडपणे माझ्या या ठिकाणी काम करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि नागेश वल्ल्यासुद्धा आता आपल्याला माहिती आहे की पण उघड आलेले आहेत त्यामुळं तीन नंबर प्रभागात कमीत कमी दहा हजारपेक्षा जास्त लीड आम्हाला मिळेल अशी खात्री मी या ठिकाणी देतो आहे महेश कोटले पदयात्रेला आले कसा मला कशाच आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा कोटे यांचं भव्य पदयात्रा निघालेला आहे अजून आमच्याकडचे लोक नाश्ता करून यालेत जवळजवळ हजार दोन हजार लोक या ठिकाणी जमतील या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे की बाबा विजय कुमार देशमुखचं पदयात्रापेक्षा डबल गर्दी या ठिकाणी करण्यात येईल कारण याचं एकच कारण आहे वीस वर्षात विजयकुमार देशमुखनी इथं काही काम केलेलं नाही आहे तुम्ही सांगावं आज तुम्हाला सर्व माहीत आहे एखादं आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीत होतो शिंदेसाहेबांनी एखादी पिठाची गिरणी आणलं नाही म्हणते यांनी एखादं आपलं बीट कुठायचं कांडण मशीन आणू शकला नाही याला काय अधिकार आहे वीस वर्ष आपण निवडून दिला परंतु वीस वर्षात पालकमंत्री पाच वर्ष होते पाच सात वर्ष आपल्या सोलापूर कृषी बाजार समितीचं चेअरमन होते त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळं लोकं खवळलेत भ्रष्टाचार करून या ठिकाणी पैसे वाटप करलेत त्यांच्या इथं गर्दी बघितलं तर ते सर्व पैसे देऊन लोकं आणालेत काल मोदीच्या सभेला बी गर्दी नव्हती लोकं निघून चालले होते त्यांची गर्दी कमी आहे परंतु पैशांना त्यांनी व्यवहार करालेत आर्थिक व्यवहार करालेत तुम्ही कितीही पैसे वाटा परंतु लोक यावेळी महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत येत्या वीस तारखेला महेश कोटे यांनी त्यांना एक लाख मतानी निवडून येतं म्हणते त्यांनी एक लाख मतानी नाही एक लाख मताना येतं असं मला वाटतं आहे इथं महेश यांना कोठे कमीत कमी, कमी पन्नास हजार मताना यावेळी निवडून येऊ शकते असं मला वाटतं आहे परिवर्तन झालं असं वाटत नाही हो शाहीर वस्तीचं परिवर्तन झालं शाहीर वस्तीचं परिवर्तन नाही फक्त शेळगी भागात काही ठिकाणी परिवर्तन झालं आहे बाकीचं कुठं परिवर्तन झालेलं नाही आहे शहर वस्तीत तर कुठं रस्ते पाणी ड्रेनेज दिवाबत्ती हे आमचं काम आहे मला एक रुपया निधी दिल नाही ते मी काम केलेलं आहे इथं काम केले असतील काही नगरचेक आमचे परंतु त्यांनी काम न करता त्यांनी कड खरंतर मोठमोठं प्रोजेक्ट आणलं पाहिजे या ठिकाणी एम आय डी सी आणलं पाहिजे वस्त्रोद्योगाचा धंदा उघडला पाहिजे होतं अनेक एम आय डी सीमध्ये कंपन्या आणल्या पाहिजे होतं इथं आय टी पार्क आणलं पाहिजे होतं यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रीपद होते राज्याचा मंत्री होता एखाद्या राज्यात कुठं फिरलं नाही फक्त शहर उत्तर सोडून कुठं गेलेलं नाही शहर उत्तरमध्ये बी कुठं गेलं नाही फक्त मैत मयज पाळणा कुठलं चोळी याच कार्यक्रमाला गेलेलं आहे बाकीच्या कुठल्याही कार्यक्रमाला गेला नाही पाच वर्षाला एकदा फक्त रस्त्यावर आत जोडून फिरायचं हे बरोबर नाही आहे तुम्ही गोरगरिबाचं जर कामं केलं असता गोरगरिबांना मुलांना जर बेरोजगार रोजगार सोडवला असता तर तुमचं काम झालं असं म्हणलं असतं आम्ही आज महाविकास आघाडीकडे आघाडीला पाठिंबा दिला नसतो तुमच्या पाठीशी राहिला असतो तुमचं काही काम नाही तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम घ्या आमच्या महेश अण्णाबरोबर नाही आमच्याबरोबर तुम्ही आमने सामने बसावं असं तुम्हाला मी विनंती करतो